मराठवाड्यामध्ये मात्र लोकसभेची निवडणूक खूप अटीतटीची पाहायला भेटली. यामध्ये मनोज जरांगे फॅक्टर चालल्याचं देखील चर्चा आहे. कारण की मराठवाड्यातील 8 लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उरलेल्या महायुतीचे 8 पैकी 7 उमेदवारांचा धक्कादायक पराभव झाला. यासाठी मराठा आरक्षण आणि मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे फॅक्टर कारणीभूत ठरल्याचं समोर आलं. बीड तसेच जालना या मतदारसंघामध्ये सध्या हा विषय मात्र चांगला चर्चेचा बनला आहे. कारण की बीड लोकसभेच्या निवडणुकीत भाजपचा राष्ट्रीय सरचिटणीस आणि माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्या विरोधात निवडणूक लढवून विजयी झाल्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी विजयानंतर थेट मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांची भेट घेत आभार मानले. या निवडणुकीत मराठा समाजाची भूमिका महत्त्वपूर्ण ठरल्याने भविष्यात याचा त्रास आपल्याला होऊ नये यासाठी राजकीय नेत्यांनी याकडे गांभीर्याने पाहण्याचं ठरवलं. त्यातच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे आमदार बाबासाहेब पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यासह शुक्रवारी जरांगे यांची भेट घेतल्याची चर्चा समोर येत आहे. तसंच आम्ही तुमच्यासोबत आहोत असा शब्द त्यांनी दिला आहे. तसेच आमदार पाटील यांनी जरांगे यांची भेटीची चर्चा सध्या समोर येत असून लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांचा पराभवाला मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे फॅक्टर मोठ्या प्रमाणात कामाला आले असल्याची कबुली देखील महायुतीचे नेत्यांनी जाहीरपणे दिली आहे.